प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय काय? तर त्रिकोणामध्ये एक रेषा कुठली? जी यल रेषा ही त्रिकोणाला समांतर, त्रिकोणाला एका बाजूला समांतर असणारी रेषा ही दुसऱ्या म्हणजे उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल तर ती काय करते? प्रमाणात दुभंगते. ही तुमचं काय विधान म्हणजे प्रमेयाचा सिद्धांत. काय सिद्धांत आहे की जर एक रेषा त्रिकोणामध्ये एक रेषा जर एका बाजूला समांतर असेल आणि उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल तर ती रेषा उरलेल्या दोन बाजूंना प्रमाणात दुभंगते. हे विधान आपल्याला माहीत पाहिजे, म्हणजे प्रमेय तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे. आता पक्ष पुस्तकामधनं सिद्धांत बघून घ्या. ठीक आहे. आता पक्ष त्रिकोण, त्रिकोण कुठला घेतला आपण? FGH मध्ये. त्रिकोण FGH मध्ये काय आहे? तर रेषा L, रेषा कुठली?
L
L ही समांतर आहे कुठल्या बाजूला?
G H
GH. GH ला काय आहे? समांतर आहे.
समांतर.
आणि दुसरं FG तसेच FG ला कुठं छेदते रे? K मध्ये.
K
आणि रेषा दुसरी FH ला कुठं छेदते?
H H M
M मध्ये.
H
ठीक आहे का? इथपर्यंत काय अडचण? पक्ष झाला. साध्य काय आहे? साध्य FK छेद KG, FK छेद
K G K G
बरोबर FM.
F M H
okay. रचना MG आणि K
H
जोडले. सांगा रेषा
M G M G
आणि
रेषा K H
जोडली. ठीक आहे. आता सिद्धता मला सांगा, त्रिकोण कुठला बघतोय आपण?
F G
FGH मध्ये, FGH,
H मध्ये.
FGH मध्ये सांगा कुठले कुठल्या त्रिकोणांचं गुणोत्तर घ्यायचे? त्रिकोण F
F K M
व त्रिकोण
K M G
K M G
मध्ये, KMG मध्ये, ह्या दोन त्रिकोणामध्ये area of triangle FKM FKM छेद area of triangle
मध्ये.
K M G
KMG KMG बरोबर. गुणोत्तर कोण समान आहे त्यांच्यामध्ये? उंची समान, उंची समान म्हणून गुणोत्तर
K
पायाच्या
पायाच्या प्रमाणात बरोबर. सांगा FK FK छेद
K G.
KG, इथं काय येणार?
पायाच्या पायाच्या
उंची समान म्हणून पायाच्या प्रमाणात.
उंची
समान.
म्हणून गुणोत्तर
पायाच्या प्रमाणात.
पायाच्या प्रमाणात.
पायाच्या प्रमाणात.
प्रमाणात.
ठीक आहे, तुम्ही लिहा व्यवस्थित. आता दुसरा त्रिकोण, कुठला त्रिकोण घेऊ आपण?
F K M M G.
FKM KMH. आता जी घेतला ना त्रिकोण, दुसरे कुठले? F
F K M
K M K
व त्रिकोण
K M H.
H H
KMH मध्ये. सांगा,
Area
area of triangle FKM छेद area of triangle
F K M area K M H
K M H.
बरोबर. सांगा
F M
F M.
KM काय समान, उंची समान KM म्हणून गुणोत्तर
समान. F M
F M
FM छेद
M H.
M H.
MH लिहा.
उंची समान गुणोत्तर
उंची म्हणून गुणोत्तर
गुणोत्तर पायाच्या प्रमाणात.
पायाच्या प्रमाणात.
इथं ते वाक्य लिहा. लिहायला जमत कळलं का वाक्य काय लिहायचं?
हो.
उंची समान, उंची समान म्हणून गुणोत्तर
पायाच्या
पायाच्या.
प्रमाणात.
ओके, लिहायला जमल का आता? हेच वाक्य येते, उंची समान म्हणून गुणोत्तर पायाच्या प्रमाणात.
प्रमाणात.
ठीक आहे. कुठल्या कुठल्या दोन त्रिकोण झाले जोडी? ह्या त्रिकोणाची जोडी ह्या त्रिकोणाबरोबर घेतली, म्हणजे FKM बरोबर गुणोत्तर दुसरं कोणाबरोबर घेतलं? KMG मध्ये.
G.
आता दुसरं गुणोत्तर कोणाबरोबर? हे समीकरण नंबर 1, हे समीकरण नंबर 2.
2.
आता दुसरं समीकरण कोणाबरोबर घेतलंय?
K
FKM आणि KMH ह्या दोन त्रिकोणामध्ये काय घेतलंय? गुणोत्तर घेतलंय. आता तिसरा गुणोत्तर कुठले दोन त्रिकोण? त्रिकोण KMG
K M G.
KMG व त्रिकोण KMH
K M H.
या दोन त्रिकोणामध्ये सांगा area of triangle KMG छेद एरिया ऑफ ट्रायंगल
K M H.
त्यांच्यात बघा उंची समान आणि इकडं पाया पण समान, म्हणून गुणोत्तर सांगा आधी सांगायचं. चला KM गुणिले KG छेद KM गुणिले MH.
M H.
Cancel cancel. गुणोत्तर काय आलं ह्यांचं? 1:1, म्हणजे हे दोघं पण काय आले? समान आले. Area of triangle KMH
M G.
KMH बरोबर area of triangle KMH sorry KMG.
K M H नाही तिथं जी आहे.
समीकरण नंबर 3.
T.
मग आता मला सांगा 1 2 3 वरनं काय दिसून येतं? KMH ह्याला पण आहे, KMG ह्याला पण आहे, हे दोघं समान आहेत, बरोबर का नाही? मग त्यांचं गुणोत्तर काय होणार? हे दोघं पण काय होणार? समीकरण नंबर 2, 1 आणि 2 काय होणार? एकरूप होणार. कसे? कुठली कसोटी? संक्रमकता कसोटी सांगितलं ना, हे जी मैत्रीण ती तिची मैत्रीण, तर त्या दोघी पण काय झाल्या? पहिली आणि दुसरी तिसरी मैत्रीण. तसं हे ह्याची मैत्रीण, हा ह्या दोघी मैत्रीण, मग हे दोघं काय झाले? मैत्रीण झाले का? संक्रमकता गुणधर्मानुसार. इथं लिहून घ्या होतं संक्रमकता गुणधर्मानुसार. सांगा area of triangle FKM FKM छेद area of triangle KMG
F K M K M K M G.
बरोबर कुठलं गुणोत्तर हे होणार? Area of triangle FKM FKM छेद area of triangle
F K M. K M
KM.
H.
ठीक आहे, या दोघांचं गुणोत्तर काय रे?
F K K
K
छेद
K G.
FM
बरोबर FM छेद
छेद MH.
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 यावर सिद्ध झाले. काय का सिद्ध? FK छेद KG, FM छेद MH सिद्ध झाले. काय सिद्धता काय की त्रिकोणामध्ये एक बाजू जर सॉरी एक रेषा जर त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असेल आणि ती उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ते काय करते? प्रमाणात दुभंगते. हे झालं वाक्य.